कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurgच्या कुडाळ तालुक्यातील पणदूर या गावातील हातेरी नदीवरील पूल मागील वर्षी मुसळधार पावसात वाहून गेला होता. यामुळे या गावातील नागरिकांचा अन्य गावांशी संपर्क तुटला. येथील नागरिकांना अन्य गावात किंवा शहराच्या ठिकाणी जाण्यासाठी नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय किंवा चार ते पाच किलोमीटरचा वळसा घालून जावे लागत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना आर्थिक तसेच वेळेचाही फटका बसत आहे. मात्र मागील वर्षभरापासून प्रशासनाकडून पणदूरवासियांच्या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. पणदूर आणि वेताळ बांबर्डे ही गावे जोडणारा हातेरी नदीवरील पूल चाळीस वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. मात्र मागील वर्षी या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, त्यात या पुलाच्या दोन्ही बाजू वाहून गेल्या. त्यामुळे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी नदीतूनच ये जा करावी लागते, अन्यथा लांबच्या मार्गाचा वापर करावा लागतोय. तसेच या गावातील जवळपास शंभर शेतकरी शेती नदीच्या पलीकडील गावात असल्याने त्यांनाही त्रास होतोय. तसेच तीन चार दिवसांपूर्वीच या नदीच्या पाण्यातून येताना एका नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. याबाबत ग्रामपंचायतने सुद्धा प्रशासनाकडे मागील वर्षभर नवीन पूल होण्यासाठी मागणी केली, मात्र अद्यापपर्यंत या प्रकरणी प्रशासकीय स्तरावर कोणतीच कार्यवाही झालेली नाहीये.
गेल्या वर्षी तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये पणदूर गावातील जे हे पूल आहे बंधारा, तो वाहून गेलेला आहे. त्यानंतर समस्त गावातील लोकांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की ग्रामपंचायतच्या वतीने त्याचा पाठपुरावा करावा आणि त्याच्याप्रमाणे त्यावेळचे तत्कालीन पालकमंत्री रवींद्रनाथ रवींद्र चव्हाण यांचा जनता दरबारमध्ये ही कैफियत मांडण्यात आली आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्याबाबत त्यांनी त्वरित ॲक्शन घेण्याबाबत संबंधित खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांना सूचना देण्यात आल्या. त्याप्रमाणे तिथले जे अधिकारी होते त्यांनी अतिशय सहकार्य करून आपल्याकडचं असलेलं सर्व भाग त्यांनी रत्नागिरी विभागीय कार्यालय येथे पाठवला. तिथेही त्यांनी संपर्क साधून अधीक्षक अभियंता ठाणे यांच्याकडे पाठवला. प्रत्यक्ष स्वतः मी जाऊन ठाणे, पुणा, नाशिक या सर्व कार्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊन अधिकाऱ्यांना विनंती करून त्यांनी अतिशय सहकार्य करून त्यांनी हे प्रकरण परत त्यांच्या नियमाप्रमाणे डिमांड नोट वगैरे असा जो भाग असतो ते सगळं परत या ऑफिसकडे परत पाठवलेलं आहे आणि त्यानंतर रत्नागिरी विभागीय कार्यालयाने ते मंत्रालय लेवलला संबंधित खात्याकडे पाठवलेलं आहे. डिमांड नोटचे जी डिमांड आहे सात लाख पन्नास हजार ती आल्यानंतर पुढील कार्य हे होईल आणि त्याच्यानंतर टेंडरायझेशन होऊन लवकरात लवकर होईल. ह्याच्यासाठी आम्ही गावातले सर्व लोक माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांच्याशी nitesh rane साहेबांशी संपर्क साधून आमची कैफियत मांडणार आहोत आणि त्यांच्याकडनं पूर्ण सहकार्य मिळेल आणि या भागाचे आमदार निलेशजी राणे यांच्याशीही संपर्क साधणार आहोत.
आता इथल्या पणदूर ग्रामस्थांची म्हणजे खास करून ग्राम पणदूरचे जे शेतकरी वर्ग आहे त्यांची पणदूर आणि पावशीला ही कमीत कमी शंभर कुटुंबांची शेती तरी ती बामार्डा आणि पावशीला आहे आणि त्यांना आता सध्या शेतीसाठी जा येण्यासाठी एवढी कठीण परिस्थिती आहे की जीव मुठीत धरून ते पलीकडे जात आहेत आणि आपली शेती कशा प्रकारे तरी करतायत. परंतु आज, आज दोन तीन दिवसापूर्वीच एक इथे नदीमध्ये मजदूर आपला वाहून गेला आणि हा मला वाटतं ब्रिज गेल्यानंतर तर पहिला बळी ठरला. मला वाटतं पुढे आणि असे किती बळी जातील आणि मग शासनाला जाग येईल. तरी मला असं वाटतंय की पणदूरच्या शेतकऱ्यांकडे शासनाने जरूर लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर हा बंधारा व्हावा हीच सर्व पणदूर ग्रामस्थांची इच्छा आहे.